नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, नऊ फेब्रुवारीला आहे अमावस्या. तर आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा निघून जाण्यासाठी अमावस्या हा दिवस खूप चांगला असतो. तर प्रत्येक अमावस्येला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कोणते उपाय केले पाहिजे, घरातील नकारात्मकता, नजरबाधा निघून जाण्यासाठी आपण कोणते उपाय केले पाहिजे, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बाहेरून येणारे व्यक्ती हे आपल्या घरामध्ये कोणत्या भावनेने येतील हे आपण सांगू शकत नाही आणि त्यासाठी दर अमावस्येला आपण काही उपाय हे आवर्जून आपल्या घरामध्ये करावे. तर या उपायांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला प्रभाव पडत असतो. तर प्रत्येक अमावस्येला घरामध्ये आलेलं जाळं हे काढायचं असतं. तर ते काढून घेतल्यानंतर सर्व घर स्वच्छ करा, अंगण स्वच्छ करा. तसेच पाण्यामध्ये खडे मीठ टाकून थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकून घरातील फरशी ही पुसायची आहे. त्याचबरोबर आपल्या कष्टाचे फळ आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा, तर हाही आपल्या पाण्यामध्ये खडे मीठ, थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून हा दरवाजाही आपल्याला पुसायचा आहे. तर यातूनच नकारात्मक नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा आवर्जून स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला मुख्य दरवाजा मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपनही करायचं आहे. तर प्रत्येक अमावस्येला हे आपण करावे. तर हे सर्व कामं आपण सकाळी करायचे आहेत. तर ही सर्व कामे एकच अमावस्याला करून नाही चालत, तर प्रत्येक अमावस्याला आपल्याला ही कामे करायची आहे. त्यानंतर तुरटीचा एक तुकडा हा मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला बांधायचा आहे. तर तुरटीनेही नकारात्मकता ही बाहेर जाण्यास मदत होते, तर तेही तुम्ही करू शकता. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. तसेच घरातील जी पायपुसणी, पडदे आहेत, सोफ्याची कवर आहे, तर तीही आपल्याला या दिवशी स्वच्छ करायची आहे. तसेच घराच्या मु मुख्य प्रवेशद्वाराजवळील पायपुसणीच्या खाली थोडीशी तुरटीही ठेवायची आहे, म्हणजे नकारात्मकता ही घरात प्रवेश करणार नाही. तर नकारात्मकता ही ती खेचून घेते. तर संपूर्ण घर हे साफ करायचं आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर शुभ लाभ व स्वस्तिकही आपल्याला कुंकवाने काढायचे आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर एक दिवाही संध्याकाळी लावायचा आहे. तसेच स्वयंपाकघर ही आपल्याला स्वच्छ करायचं आहे. खडे मिठाच्या पाण्याने संपूर्ण स्वयंपाकघरही आपल्याला स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर स्वयंपाकघरातही भिंतींवर स्वस्तिक काढायचं आहे. देवघरात देवघरातही आपल्याला भिंतीवर स्व एक स्वस्तिक काढायचं आहे. तर देवघरही या दिवशी स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी आपल्याला आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. तसेच माता लक्ष्मीला लवंग व खडे मीठ खूप प्रिय आहे, तर त्यासाठी तुम्ही या दिवशी त्यांचे त्याचेही उपाय करू शकता. तसेच ईशान्य कोपऱ्यामध्ये खडे मिठावरती एक तुपाचा दिवाही लावायचा आहे. तर याने पैशाच्या ज्या अडचणी असतील तर त्या पैशाच्या अडचणीही कमी होतील. तर खडे मिठाबरोबरच दोन लवंग व दोन वेलचीही तुम्ही या दिव्यामध्ये टाकू शकता. तसेच कापुराचेही उपाय तुम्ही या दिवशी करू शकता.
तर एका दिव्यामध्ये दोन लवंग, दोन वेलची आणि दोन तीन भीमसेन कापूरच्या कापराच्या वड्या घ्या आणि ते प्रज्वलित करा. तर यानेही माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. तर या वस्तू माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, तर त्यासाठी तुम्ही हाही उपाय करू शकता. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस खूप चांगला असतो. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही या दिवशी तुम्हाला होतील तितक्या सेवा तुम्ही माता लक्ष्मीच्या करू शकता. तर या उपायांनी नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घराकडे आकर्षित होईल. तर नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे उपाय करा. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीच्या सेवाही तुम्ही करू शकता. तिचं नामस्मरणही या दिवशी दिवसभरामध्ये करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ज्या ज्या सेवा करता येतील तर त्या त्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.